नमस्कार मित्रांनो, lagnananter hoilach prem मध्ये आज काव्या खऱ्या अर्थाने पार्थची झालेली आहे. मित्रांनो, काव्याने पार्थला स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही मंगळसूत्र माझ्या गळ्यात घाला. बाप रे, हा क्षण खरंच पाहण्यासारखा आहे. इतका आनंद होत आहे मला हा क्षण पाहताना आणि तुम्हालाही खूप आनंद होईल. मित्रांनो, काव्या आणि जीवाची सक्सेस पार्टी आहे आणि त्यासाठी खूप म्हणजे खूप सजावट चाललेली आहे. खूप सगळेजण खूप आनंदी आहेत, घरात आनंदाचा माहोल आहे. आणि आता काव्या इतकी सुंदर तयार झाली आहे ना की तिला पाहून कोणी तिच्या प्रेमातच पडेल. आणि पार्थ तर आधीच प्रेमात पडलाय, पण तो दररोज नव्याने प्रेमात पडतोय. काव्या दररोज काहीतरी वेगळंच लुक देतेय, प्रेमाचा असा ग्लो आलाय तिच्या चेहऱ्यावर, काय सांगू मित्रांनो. काव्या तयार झालेली आहे आणि पार्थने तिच्यासाठी हार आणलेला आहे. पार्थ बोलतात की काव्या हा घ्या तुमच्यासाठी हार. काव्या बोलते नाही पार्थ, मी माझ्या गळ्यात आज एकही दागिना घालणार नाही. बिचारा पार्थ नाराज होतो. त्याला असं वाटतं की काव्या असं का बोलतात ते, मी एवढ्या प्रेमाने त्यांच्यासाठी हार आणला. परंतु काव्या बोलते की आज मी फक्त एकच दागिना घालणार आणि ते एक छानसं गिफ्ट आहे. मित्रांनो, तर पार्थलाही प्रश्न पडतो, तो विसरून जातो की त्याने कोणते गिफ्ट दिले म्हणून. आणि जेव्हा काव्या त्याच्याकडे ते Kavyarth नावाचं पेंडेंट त्यांनी दिलेलं असतं, तिने ते त्याचं मंगळसूत्र बनवून घेतलेलं असतं. आणि मित्रांनो, ती फक्त तेच मंगळसूत्र गळ्यात घालणार आहे. बाप रे, पार्थला एवढा आनंद झालेला आहे, कारण पार्थ तिला बोलला होता की हे पेंडेंट आहे आणि तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही पेंडेंट म्हणून घालू शकता किंवा मंगळसूत्र, कारण स्वातंत्र्य असं कुणावर लादायचं नसतं आणि जबरदस्ती करायची नसते. आणि काव्याने आता त्याचं मंगळसूत्र बनवलेलं आहे, कारण तिला पार्थ आवडायला लागलेला आहे. तिला हे लग्न हवं आहे आणि तिला हौसेने मिरवायचं आहे की पार्थची ती बायको आहे. मित्रांनो, पार्थ आता तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालत आहे. जणू काय असं वाटतंय की त्यांचं पुन्हा लग्नच होतंय की काय. इतकं सुंदर छान, बाप रे, खरंच काव्या ही इतकी छान लाजत आहे आणि पार्थने तिच्या गळ्यात अक्षरशः मंगळसूत्र घातलेलं आहे आणि इतकी क्यूट जोडी आहे ना यांची, आणि छान पद्धतीने लाजत आहे. नंतर पिहूही आलेली आहे आणि पिहू बोलत आहे की मला तुमचे छान छान फोटोज पाहिजेत. काव्या बोलते का कशाला पिहू अगं फोटो, पण नंतर काव्याही तयार होते आणि अशा छान छान पोजेस देऊन ते फोटो घेत आहेत. खरंच यार, हे दोघेजण एवढे खुश आहेत, एवढे खुश आहेत, परंतु त्यांना काय माहिती की त्यांच्या पार्टीमध्ये, सक्सेस पार्टीमध्ये खूप मोठा ॲटम बॉम्ब फुटणार आहे. परंतु ते दोघेजण मात्र फार खुश आहेत, छान एन्जॉय करत आहेत, छान मस्तपैकी म्हणजे ना पार्टी एन्जॉय करत आहे. पण मित्रांनो, आता पुढे खरंच खूप धम्माल खतरनाक बॉम्ब फुटणार आहे. काय वाटतं तुम्हाला आता? नंदिनी आणि पार्थ हे दोघे छान गप्पा मारत आहे. नंदिनी पार्थला बोलत आहे की पार्थ, काव्याला बघून तुमची तर विकेटच पडलेली आहे, तुम्ही काय आता दुसरीकडे लक्ष देणार नाही, तुम्ही आता तिलाच पाहणार. पार्थ बोलतो हो, माझी फिसकरलेली मांजर आहेच एवढी क्यूट की काय करू, मला असं वाटतं बघतच राहावं. आणि आता खरंच मित्रांनो, खरंच हे एवढे आनंदी असताना त्यांचा आनंद मात्र दुःखात बदलणार आहे. काय वाटतं तुम्हाला आता काय होईल 16 डिसेंबरला? पार्थ आणि नंदिनी काय करतील? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.